फक्त महाराष्ट्रच नाही तर संपूर्ण भारताच्या इतिहासातील सुवर्णक्षण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शालिवाहन शके 1596, इंग्रजी दिनांक 6 जून 1674 या दिवशी रयतेचं स्वराज्य निर्माण झालं. शिवबा छत्रपती शिवाजी महाराज झाले. सभासद बखर म्हणते, या युगी पृथ्वीवर म्लेंछ बादशहा मराठा पातशहा एवढा छत्रपती जाहला. ही गोष्ट काही सामान्य झाली नाही. आणि खरंच रायगडावर शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक होणं ही इतिहासातील सामान्य गोष्ट नव्हतीच. यानंतर मराठा साम्राज्य संपूर्ण भारतभर पसरलं. पण इथे एक गोष्ट अशी देखील घडली जी अनेकांना माहीत नाही, ती म्हणजे शिवरायांचा एक नाही तर दोन वेळा राज्याभिषेक झाला होता. एक राज्याभिषेक जो आपण दरवर्षी मोठ्या थाटात साजरा करतो आणि दुसरा म्हणजे तांत्रिक पद्धतीचा राज्याभिषेक. पण हा राज्याभिषेक शिवरायांना का करावा लागला? स्वराज्यावर काही विघ्न आलं होतं का, की अजून काही कारण होतं? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक 6 जून 1674 रोजी रायगडावर पुरोहित गागाभट्ट यांच्या मार्गदर्शनाने वैदिक पद्धतीने संपन्न झाला. हा काळ पाहिला तर आपल्याला शिवकाळात शाक्त पंथाचा म्हणजे तंत्रमार्गाचा प्रभाव आढळून येतो. राज्याभिषेकाच्या वेळी रायगडावर nischalpuri gosawi नावाचे एक तांत्रिक ब्राह्मण उपस्थित होते. यावेळी त्यांनी शिवरायांना राज्याभिषेकात काही उणीवा असल्याचं सांगितलं होतं, तसंच काही अघटित घडू शकतं असंही सांगितलं होतं. दरम्यान यानंतर गोसावी यांच्या सांगण्यावरून शिवरायांनी 23 सप्टेंबर 1674 रोजी तांत्रिक पद्धतीने दुसरा राज्याभिषेक करवून घेतला होता. अवघ्या काही महिन्यातच शिवरायांनी दुसरा राज्याभिषेक करवून घेतला. त्यामागची कारणं, तत्कालीन परिस्थिती व दुसऱ्या राज्याभिषेकाचे विधी या सर्वांची माहिती आपल्याला श्री शिवराज्याभिषेक कल्पतरू या पोथीत मिळते. शिवाजी महाराजांची सुवर्ण तुला झाली, परंतु गागाभट्ट यांनी निश्चलपुरी यांचा अपमान केल्याचं वर्णन या पोथीमध्ये. दान धर्मामध्ये गागाभट्टांनी निश्चलपुरी यांच्या ब्राह्मणांना डावललं आणि स्वतःच्या मर्जीतील ब्राह्मणांची वर्णी लावली. पण सुवर्ण तुलेनंतर अपघात होऊन गागाभट्ट यांच्या नाकाला लाकूड लागलं व शिवरायांचे कुलोपाध्ये बाळंभट्ट यांच्या डोक्यावर स्तंभावरचं लाकडी कमळ पडून अपघात झाला. शिवरायांचा अभिषेक झाला, परंतु गडावरील शिरकाई देवी, कोकणचे अधिष्ठित देव परशुराम, हनुमान व वेताळ या स्थानिक देवतांचं पूजन करण्यात आलं नाही असं निश्चलपुरी यांनी सांगितलंय. यानंतर ते म्हणाले की तांत्रिक पद्धतीने सिंहासनाला आधार दिला गेला नाही, सिंहासनास बळी देण्यात आला नाही, गडाच्या संरक्षक देवतांचं पूजन करण्यात आलं नाही.
भूतपिशाच यांना बळी देण्यात आला नाही. गागाभट्टांच्या या चुकांमुळे अपशकून झाले. अपघात आणि अपशकुनी घटनांचा पुढचा क्रम म्हणजे संभाजी महाराजांच्या मस्तकावरून 2 मोती ओघळले. महाराजांची कट्यार म्यानबद्ध नव्हती, परंतु वेळीच लक्ष गेल्याने अनर्थ टळला. महाराज रथारूढ होताच रथाचा आस वाकला. नंतर राजे गजारूढ झाले, पण धनुष्याची प्रत्यंचा ओढताना बोटातील अंगठी गळून पडली. निश्चलपुरीने राज्याभिषेकानंतर शिवाजी महाराजांची भेट घेऊन या सर्व गोष्टी शिवरायांना सांगितल्या होत्या आणि पुढेही काही दिवसात 13व्या, 22व्या, 55व्या, 65व्या दिवशी अशुभ घटना घडतील असं भाकीत केलं. निश्चलपुरी यांच्याकडून हे सर्व ऐकून घेतल्यानंतर शिवराय भ्रमित झाले, पण निश्चलपुरी यांनी सांगितल्याप्रमाणेच या घटना घडल्या. त्यांच्या भाकितानुसार 12व्या दिवशी राजमाता जिजाऊ यांचं निधन झालं. प्रतापगडावरची घोड्यांची पागा जळली. यामध्ये अनेक हत्ती व घोडे यात मारले गेले. शिवरायांना निश्चलपुरी यांचं हेच भाकीत खरं वाटू लागलं. गागाभट्टांनी केलेल्या वैदिक राज्याभिषेकात निश्चलपुरी व त्यांच्या शिष्यांच्या पदरी कोणतंही दान तसंच सन्मानजनक वागणूक मिळाली नाही. त्यामुळे निश्चलपुरी नाराज होते. निश्चलपुरी यांनी शिवरायांच्या दुःखद परिस्थितीचा लाभ घेतला व त्यांच्या सांगण्यावरून पुन्हा तांत्रिक विधीने राज्याभिषेक करण्याचं मान्य केलं. यानुसार मुहूर्त पाहून काही जपकर्त्या ब्राह्मणांद्वारे निश्चलपुरी यांनी जप करण्यास सुरुवात केली. यानंतर तांत्रिक राज्याभिषेकाला आणि मंत्रोपदेशाला संमती दिली. निश्चलपुरीकडून महाराजांनी अभिषेक करवून घेतला. मंत्रोपदेश घेऊ नये हा मंत्र्यांनी दिलेला सल्ला यावेळी शिवरायांनी नाकारला. यानंतर आनंदनाम संवत्सराच्या अश्विन शुद्ध पंचमीला बुधवार 23 सप्टेंबर 1674 रोजी निश्चलपुरी यांनी कलश स्थापना केली. मेरू यंत्र धारण करून निश्चलपुरी यांनी राज्यारोहण समारंभ सुरू केला. सिंहासनाजवळची भूमी मंत्राने शुद्ध करण्यात आली. शिवराय आपली तलवार घेऊन सिंहासनाजवळ आले. यानंतर दरवाजाजवळ देवतांना बळी देण्यात आला आणि सहस्त्र भोजन करण्यात आलं. सिंहासनाच्या 8 सिंहांनाही 8 प्राण्यांचा बळी देण्यात आला. 8 सिंहांच्या पाठीवर सिंहासन असल्याने सिंहासनावर यंत्र स्थापना करून बळी देण्यात आला होता. एका रत्नखचित आसनावर रौप्य आसन ठेवून त्यावर महाराजांना बसवून अभिषेक विधीची सुरुवात करण्यात आली. कलशामध्ये 5 पानांचे तुरे ठेवून त्यास लाल रेशीम वस्त्राने गुंडाळलं. अभिषेकानंतर शिवरायांनी नवी वस्त्रे परिधान केली. रायगडाला अन्नाचा नैवेद्य देण्यात आला. वैदिक व तांत्रिक मंत्रांचा जाप करत शिवरायांना आशीर्वाद देण्यात आले. त्यानंतर निश्चलपुरी यांनी शिवरायांना सिंहासनारोहण करायला सांगितलं आणि त्यांच्यावर रत्नजडित छत्र धरला. आणि अशा प्रकारे शिवछत्रपतींचा दुसरा राज्याभिषेक म्हणजेच तांत्रिक राज्याभिषेक पूर्ण झाला. याचा एक मूळ पुरावा आपल्याला रियासतकार गोविंद सखाराम सरदेसाई लिखित मराठी रियासतमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. सरदेसाई लिहितात, जिजाबाईंच्या मृत्यूनंतर विरोधी पक्षाच्या समजुतीसाठी महाराजांनी एक छोटा राज्याभिषेक निश्चलपुरींकडून करवून घेतला. हा इतिहास फारच अज्ञात आहे, त्यामुळे अनेकांना या राज्याभिषेकाबद्दल माहिती नसते. परंतु शिवकाळातलं हे पर्व सुद्धा सर्व इतिहासप्रेमी आणि शिवप्रेमींसमोर यावं एवढंच आम्हाला वाटतं. अशाच विविध ऐतिहासिक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.